नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. स्वित्झर्लंडमधील महिलांना सात फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सार्वमताने फेडरल निवडणुकीत मतदानाचा अधिकार मिळाला. सात फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा रोजी गंगाधर नरहर उर्फ बापूसाहेब पाठक यांनी पुण्यातील आर्यन हे पहिले चित्रपटगृह सुरू केले. या चित्रपटगृहात हिऱ्याची अंगठी हा प्रदर्शित झालेला पहिला मूकपट होता. आता पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ब्रिटिशांनी ईस्ट India कंपनीच्या माध्यमातून भारतातील अनेक संस्थाने ताब्यात घ्यायला सुरुवात केली होती. सोळाव्या शतकात मुघल साम्राज्याचा हिस्सा असलेल्या अवध राज्यावर ब्रिटिशांनी अठराशे छप्पन मध्ये नियंत्रण मिळवले. आजच्या दिवशी बाबूराव पेंटर यांच्या Maharashtra फिल्म्स कंपनीने तयार केलेला सैराध्री हा चित्रपट पुण्याच्या आर्यन सिनेमात प्रथम प्रकाशित झाला. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. चार्ल्स डिकन्स हे इंग्रजी भाषेतील सर्वाधिक लोकप्रिय कादंबरीकारांपैकी एक होते. आपल्या साहित्यिक कारकिर्दीत त्यांनी अनेक लोकप्रिय कादंबऱ्या, लघुकथा, नाटके यांचे लेखन केले. इंग्लिश कादंबरीकार व लेखक चार्ल्स डिकन्स यांचा आज जन्मदिवस. सात फेब्रुवारी अठराशे त्र्याहत्तर रोजी आर एम एस टायटॅनिक जहाजाचे रचनाकार थॉमस अँड्र्यूज यांचा जन्म झाला. बाराशे चौऱ्याहत्तर मध्ये महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचं आज निधन झालं होतं. जॉर्डनचा राजा हुसेन यांचं निधन सात फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी झालं होतं. त्यांचे निधन अम्मान येथे झालेले.